तर हाय सगळ्यांना गुड मॉर्निंग. कसे आहात? कसे अश्विनी?
ठीक, मजेत.
चला तर मित्रांनो, आज मी सकाळ सकाळ जाऊन मार्केटला काय आणलंय तुम्हाला सविस्तर आणि व्यवस्थित दावतो. दाव का अश्विनी, काय काय आणलंय? दाव का, ह्याच्यात काय आणलंय, त्याच्यात काय आणलंय?
बटाटे राहिले
अगं कर की, करशील का? आणि अश्विनी स्वयंपाक काय केलाय ते पण दावतो. तर चला आपण मस्तपैकी छान असं बघूया. तर मित्रांनो, आज सकाळ सकाळ मी मार्केटला गेलतो. मार्केटला गेल्यानंतर काय काय आणले तुम्हाला दावतो. चला तर मी सकाळ सकाळ काय काय घेऊन आलो. तर आणला अश्विनीला फ्लावर आवडतो, फ्लावर कोबी आणला.
हो.
आणि आंबे होते तिथे, आंबे आणले 80 रुपयाचे 2 किलो. म्हणजे 80 रुपयात किती आंबे आणले माहिती का? 4 आणि 1 5, आणखी एक होता की कोपऱ्यात आहे, हां 5. ए चिव्याला माहितीच नाही आंबे आणलेले. <laughs> अय्यो. त्याच्यानंतर हे आणली काय का हुलगा आणलं 20 रुपयाचं.
फुलग.
आणि मटकी आणली पुन्हा 20 रुपयाची, पावशेर पावशेर 20-20 रुपये पावशेर. त्याच्यानंतर ही आणली तिखट मिरची, आपली बिना तिखट म्हणजे पोपट मिरची असते का नाही, ती पोपट मिरची अश्विनी. हां, ही पोपट मिरची आणली 5 किलो. मस्तपैकी मित्रांनो, म्हणजे बिना तिखट नुसतं ही. आणि ह्याच्यामध्ये दुसरं काय आणलं, टमाटी 1.5 किलो आणली, बटाटी 2 किलो आणली. आणि मला मुळा आवडतो म्हणून हे तर मुळा आणला. आणि जी तिखट मिरची असते ती आणली 5 किलो आणि पोपटी मिरची 5 किलो, असं दोन्ही 10-10 किलो आणलं. आणि मिरची मिरची लय महागली, एवढी महागली की तुम्ही विचारच करू नका. मिरची 80 रुपये किलोनी मार्केटमधनं आणली आणि गेल्या वेळेस आणलेली ते आणलेली 350 रुपये किलोनी. आणि
ए, 350 नाही, 350 रुपये किलो.
350 रुपयाची 10 किलो आणलेली आणि 20 किलो आणलेली 700 रुपयाची गेल्या वेळेस. पण ह्या वेळेस 10च किलो मिरची झाली या. एक 320 आणि 309, 400, 4 3 7, 720 ते 730 रुपये नुसतं मिरचीला गेलं 10 किलोला. म्हणजे मिरचीचा डबलच रेट वाढलाय. असू द्या, शेतकऱ्याचे अच्छे दिन आगे. असू द्या, कोणाचं ना कोणाचं पैसे होतात, जाऊ दे मरू दे. आणि मस्तपैकी सकाळ सकाळ सगळा बाजार आणला. अनुष्काला आंबे आवडतात, मला मुळा आवडतो, अश्विनीला वांग्याची भाजी आवडते, टमाटा आवडतो, हुलगा आवडतो, सगळं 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 जिथली तिथं एकदम छानपैकी जाऊन बाजार करून आलो मस्तपैकी. म्हणलं झाला का अभ्यास?
झाला का माझा अभ्यास?
आता झाला अभ्यास म्हणलं एक आंबा चिरायचा आणि मस्तपैकी बाहेर बसून वरपायचा. हा तर चला, अश्विनीने काय काय स्वयंपाक केलाय, भाजी कशी केली, सगळं एकदम व्यवस्थित धावतो. चला अश्विनीने काय काय केले आपण बघू. तर अश्विनीने आज भाजी केली, अरे बापरे, एकदम छानपैकी बटाटा, ओके, पण ओळखू येणार ना खालनं बटाटा, एवढी तरी आली आहे. आणि इकडं अश्विनीने चपात्या केल्यात आणि तिने सकाळ मला चहा दिला नाही.
आता चल.
नवरा आलेला एक तास झालं, अर्धा तास झालं, अर्धा तास झालं असं, हां अर्धा तास झालं आलं, पाणी सुद्धा दिलं नाही तिने.
नाही, तास नाही झालं.
सकाळी नवरा 6ला उठून गेला आहे. कशाला गेलं?
मी काय पाणी डोक्यावर करते काय? हा,
अगं पाण्याचा एक ग्लास तरी द्यायचा नवरा सकाळ सकाळ जाऊन.
तिथे मला तर अर्धा तास झालं ताण लागली तरी पाणी दिले नाही.
हा
आता चपात्या लाटून हाताला मग.
नवऱ्याने एवढी जाऊन बघा ना, सकाळ सकाळ जाऊन मस्तपैकी मंडई आणली, सगळं आणलं. असू द्या असू द्या, काय करायचं. चला आपण रेशमा वहिनीकडे पण जायचं, काय चाललंय बघाय. आणि महत्वाचं म्हणजे आज आमच्या चिमण्या लय आल्यात, 2 दिवस झालं. असू द्या, चिमण्या आलेल्या चांगल्या असतात, कौलामध्ये चिमण्या येतात, कुठे येत नाहीत. म्हणजे
नाही, आता ते सांगतात ते घरट करायला लागले म्हणजे पावसाचे दिवस जवळ आलेत, लवकरच पाऊस चालू होईल असं सांग.
कसं का असेना, पण चिमण्या दारात घरापाशी आसपास असलेल्या सगळ्यात भारी असतं. कुणी काय का म्हणा, पण मला चिमणी असलेले शुभ वाटतं. कसं चिमण्या पण पाहिजे तर मित्रांनो. आणि चिमणीने एखाद्या घरटं केलं ना अजिबात, हो का चिमण्या, काय तुम्हाला सांगू, हो का चिमण्या, हो का चिमण्या, कुठं घरटं करतात, काय पण करतात, असू द्या. कसं असतं त्यांना पण वाटतं त्यांचं पण स्वतःचं घर असावं, जसं आम्हाला वाटतं तसं. चला आपण रेशमा वहिनीचं काय चाललंय, त्यांची गाडी देऊन येतो. सकाळ सकाळ त्यांची गाडी घेऊन गेलतो मित्रांनो. आता तुम्ही सगळेजण मला म्हणता रेशमा वहिनींची गाडी का घेऊन गेलता आता, तुझी गाडी नाही का? माझी गाडी चालू आहे, पण सकाळ सकाळ ह्यांना कुठं जायचं असतं म्हणून 6 वाजता 6:30 6 वाजताच उठलो गेलो आणि 7 वाजायला तर माघारी आलो. ह्यांची ह्यांना गाडी ह्यांच्या कामाला दिली आणि लगेच गाडी नेली, म्हणून गाडीचा घोटाळा होत नाही, काय लक्षात ठेवा. चला आईचं काय चाललंय बघू. आई काय करते या?
शिकवू नका, वांग केलंय, चपात्या करायच्या.
होय, बटाटे आणलेत, मंडई आणली या.
पुण्यात?
हा गेलतो आज सकाळी मिरची आणायला, त्या मिरची अगं मागली 80 रुपये किलो झाली या.
होय, मार्केटला?
हा मार्केटला.
हा, मग दुसरं काय काय आणलं?
मिरची आणली, बटाटे आणले, 2 किलो आणले, टमाटे 2 किलो आणले, फ्लावर 2 किलो आणलं.
बटाट किती आणली? बया.
त्याच्यानंतर टमाटर बटाटा वांगे 1 किलो आणली.
हा, वांग कसं आणलं?
वांग 80-70 रुपये किलो.
कशाला रे इतकं महाग घेऊन आ?
असं ते महाग झाल्यावर खायचं असतं, स्वस्त असल्यावर काय खाऊ वाटतं का?
मग काय नाही.
चला आईचा स्वयंपाक चाललाय मस्तपैकी.
चाललाय स्वयंपाक. तुला मार्केटवर आला का?
हा हा
मार्केटवर आला का?
हा मार्केटवरनं सकाळ सकाळ जाऊन लवकरच आलो. हाय ज्ञानेश्वरी, काय करतेस?
काय मम्मीचा व्हिडिओ काढायचा.
हा मम्मीचा व्हिडिओ काढायचा आहे, तू मोबाईल बघत होती.
नाही.
म्हणून काका मरू शकत नव्हती, तू लगेच मरशील.
नाही.
काय मरशील म्हणजे?
म्हणजे चार्जिंग लावत होती.
खरं बोलत जा, खरं बोलत जा.
चार्जिंग लावत होती.
आणि दादा कुठे झोपलाय का?
तिकडच्या घरात.
बरं ठीक आहे, ठीक आहे, असू दे. खरं बोलत जा, बघत जा, पण खरं बोलत जा.
बघत होती फक्त चार्जिंग होती.
हा बोल की.
होती.
कोथमीर काय 10ला 2, 10ला 1, 10ला 2.
आणि भाजी? भाजी दोन का एक?
लय भाजीचा तुटवडा झाला तिथं मार्केटमध्ये. एक मला व्हिडिओ काढत वाटत होतं, मी मार्केटमध्ये एक व्हिडिओ काढायचा होता, पण लय शेतकऱ्यांचं वाईट व शेतकऱ्यांसारखा वाईट नाही. एखादी गोष्ट महाग आहे, दोन गोष्टी महाग असतात, पण बाकीच्या गोष्टी एवढ्या स्वस्त असतात की त्या शेतकऱ्यांचं तोंड बघूनच मला नको वाटतं, म्हणजे कसं तरी होतं एकदम. <clears throat> त्याच्यामुळे मी नाही काढत. आणि मित्रांनो, आज आपला दादा काय झालं, क्लासला गेलता, सकाळ सकाळ क्लासला गेलता, त्याच्यामुळं अण्णा आपला
आज रविवार या.
तिथं क्लास होतं, पोरं होते तिथं.
नाही.
हो होती, शपथ होती.
10 नंतर या.
आता किती वाजलेत?
किती?
किती किती वाजता बोलावलं तिथं?
मला नाही माहिती. ते शनिवारचं कधी असतात माहिती आहे का?
हा.
पोरांचं ह्याच्या वाजता मला माझ्या मित्राने सांगितलं, सगळ्या शाळा सुटते का 2-3 वाजता असते तर शनिवारचं.
बघ बाबा, अवघड आहे तुझं. ठीक, मी तुला काहीच म्हणणार नाही. तू 4 दिवस झाला अभ्यास करा नाही, 4 दिवस झालं. जसा मम्मीने आयफोन आणलाय ना, तसा तू अभ्यास करताना दिसत नाही. काय करायचं बोल बरं? हा, काय करायचं बोल? 8 विषय आहेत. किती विषय आहेत? 8. अय अय, विषय किती इथं? तर मित्रांनो, ह्याला सांगितलं 8 विषय आहेत. हे जर दहावीला 8 विषय आहेत आणि प्रत्येक विषयाला 150 पानं आहेत पुस्तकाची. किती पानं आहेत? 150. तुम्हाला म्हणून सांगतो, मी सगळा हिशेब केला अण्णाचा. दहावीला प्रत्येक मुलाला 8 विषय आहेत, त्या 8 विषयाला एका विषयाला कमीत कमी 150 पानं आहेत, म्हणजे जास्तीत जास्त 170, कमीत कमी 150 पानं. तर <clears throat> मी विषय असा त्याचा त्याला त्या दिवशी समजून सांगितलं तर 1200 पेज झालं सगळ्या विषयाचं मिळून. आणि ते 1200 पेज म्हणजे 6च महिने राहिल्यात अण्णाचं दहावीचं. तर त्याला 1200 भागिले पुन्हा ती महिन्याचा हिशेब केला तर रोज अण्णाला 24 पेज वाचायच्यात, 24 पानं पुस्तकाची वाचायच्यात. आणि ती 24 पानं अण्णाची 6 महिन्यामध्ये पाठ झाली पाहिजे. हे अण्णाला मी सगळ्या गोष्टी समजून सांगितल्यात, पण पोरगं काय लक्ष द्यायना. पोरगं फोन घेतंय आता, तर काय डबल फोन झाला त्याला, त्याचं काय हे झालं, जाऊ दे मरू द्या, लक्ष द्यायचा सोडून आपण कवर समजून सांगायचं सांगायचं सोडून दिले मी आता. कसं असतं, कवर समजून रोज समजून सांगून सांगून दमलो त्याला. जे ऐकतं त्याला सांगायचं, जे ऐकत नाही त्याला सांगून उपयोग नाही. मग काय म्हणते शिव आणखी? बरं आहे का तुझं? हा चला, हाय स्वीट गर्ल, आज रविवार, हा निवांत. हा आज काय म्हणायचं, पप्पा माझा दिवस आहे. काल बाळाने शाळेत आल्या खूप लिंब चिरू लागितली, काम करू लागितलं.
चिर नाही.
त्याच्यातले बिया काढून.
हा, बिया काढू लागितल्या, बिया काढू लागितल्या. त्याच्यानंतर भांडी धुवू लागितली, चहा दिला पप्पाला, लाडू दिले, चिवने चिवने लाडू दिले. म्हणजे असं खूप काम करू लागितलं सोन्यांनी माझ्या. आणि माझे बाळ ज्यावेळेस काम करतात त्यावेळेस मला असं छान वाटतं. आणि अश्विनीने मित्रांनो चहा केला, मला म्हणले 2च मिनिटात करते, 2च मिनिटात करते मला म्हणले. हा
तुम्हाला चहा द्यायचा नाही मला. हा
कसं का तुला काय पटत नाही? हा
द्यायचा नाही तुम्हाला चहा. चहा प्यायला चांगलं नसतं.
ठीक आहे, चला.
तुमची बॉडी बनवायची तुम्हाला.
<coughs> ठीक आहे, तर इथंच आपला विषय <coughs> स्टॉप करतो आणि व्हिडिओ आता इथं स्टॉप करतो. आता ड्युटीवरती जायचं, कामावरती जायचं आहे. <coughs> चला तर बाय. कसा व्हिडिओ वाटला नक्की सांगा. आणि खोकला लागला मला, तर बाय सगळ्यांना.